मी Dnyaneshwari Namdev Powar. शाळेचे नाव मोहनलाल दोशी विद्यालय, अर्जुननगर. गावाचे नाव निपाणी. वर्ग पाचवी. विष आणि तुमच्यासमोर विषय मांडत आहे सावधान, शिक्षण महाग होत आहे. परवा माझ्या छोट्या बहिणीच्या पहिलीत ॲडमिशन करण्यासाठी माझे आई बाबा गेले. तिथली फी ऐकून तर मला आश्चर्यच वाटलं, बापरे किती ती फी. म्हणूनच आज व्यासपीठाने जो विषय दिला आहे तो बरोबर वाटतो, सावधान, शिक्षण महाग होत आहे. आणि हे म्हणावंसं सुद्धा वाटतं, शिक्षण देती जीवना आधार, त्याविना असे मानवी जीवन बेकार, मानवी जीवन बेकार. शिक्षण म्हणजे बौद्धिक भूक व सुसंस्कृतपणाची गरज. उत्तम शिक्षण घेण्यासाठी उत्तम शिक्षण घेऊन घर, समाज व राष्ट्र यांचा विकास करा करना करायचा असतो व आपल्याबरोबरच इतरांचे आयुष्य देखील सुखी करा करा करण्यासाठी शिक्षणाची गरज लागते. पण शिक्षण घेताना अडचणी येतात, कारण आजकाल शिक्षण महाग होत गेलं आहे. वैद्यकीय शाखा किंवा अभियांत्रिक शाखा यांचा वर्षाचा खर्च तर खूपच असतो आणि यावरूनच आपल्याला कळतं की आजकालचं शिक्षण किती महाग होत गेलं आहे. शि पुस्तकांचा खर्च, वेगवेगळे प्रकल्प करण्यासाठी ते तो लागणार तो लागणारा खर्च हा खूप असतो. जी शाखा लाग जी आपली शाळेची संस्था असते किंवा जे महाविद्यालय असतात ते जर आपल्या घरापासून दूर असतील तर त्या येण्या जाण्याचा खर्च म्हणजेच वाहतुकीचा खर्च, त्याबरोबरच श्रम व वेळ हे तर खूपच जातात. एखादा विषय विषय जर आपल्याला समजला नाही तर त्याच्यासाठी वेगळी शिकव त्याच्यासाठी वेगळे शिकवणी क्लास लावावे लागतात आणि त्याची भरमसाठ फी याची जर गोळाबेरीज केली तर असं वाटतं की कुठलं तरी साधं शिक्षण घेऊन साधी नोकरी करावी आणि साध्या पगारात राहावं. म्हण म्हणूनच कोणीतरी म्हटलेलंच आहे, संधी मिळेल तुलाही तू लगेच हिरमुसू नको, संधी मिळेल तुलाही तू लगेच हिरमुसू नको, जीवन खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नको, फक्त तू खचू नको. आता प्रश्न असा पडतो की शिक्षणाचा प्रसार तर खूप झालेला आहे, ज्ञानाची कवाडे सर्वांसाठी खुली झालेली आहेत, मग अडचणी का? अडचण एकच, ती म्हणजे महागडे शिक्षण. आपल्याला वैद्यकीय डिग्री जरी मिळाली तरी सर्वांना स्वतःचे आई सर्वांना स्वतःचे हॉस्पिटल काढणे शक्य नसते. त्यामुळे कोणती तरी साधी नोकरी करून आपल्याला चरितार्थ गाजवावा लागतो.
आणि शिक्षण हे तर खूपच महाग झालेलं आहे. पालकांना आपल्या पगारातला जास्तीत जास्त भाग हा मुलांच्या शिक्षणासाठीच काढावा लागतो. प्रसंगी कर्ज काढलं काढूनही मुलांचे शिक्षण करावे लागते. मग एखाद्या एखाद्या गोष्टीची जर सवय माणसाला लागली तर खरंच ती माणसाकडून सुटत सुटत नाही. जशी की आज मोबाईलची लागली आहे. जगाच्या पाठीवर जेव्हा कोरोनाने थैमान घातले होते तेव्हा शा दोन वर्ष शाळा बंद, पण ऑनलाईन शिक्षण मात्र चालू. हे शिक्षण फोनच्या संदर्भातच चालू होत असे. त्यामुळं मोबाईलचे दर वाढले, मोबाईलचे रिचार्जचे दर वाढले आणि यामुळे पालक मेटाकुटीला आता आलेले आहेत. पूर्वीच्या काळी शिक्षणप्रती फार फारसे पालकांना पालक जागृत नव्हते. शिकला काय आणि नाही शिकला काय, शेतीच करावे लागणार अशी मा पालकांचीच मनस मनसी मानसिकता होती. पण आता पालकांनाच शिक्षणाचे महत्त्व, त्याबरोबरच शिक्ष शिक्षणाची गरज समजली आहे. इंग्रजीचे वाढ महत्त्व, वाढती स्पर्धा यांमुळे आपला पाल्य चांगल्याच शाळेत शिकला पाहिजे असं अशी पाल पालकांची समज झाली आहे. आणि हे बदलतं कुठंतरी हे बद हे हे ही परिस्थिती कुठंतरी बदलावी असं मला तरी वाटतं आणि असा आशावाद व्यक्त करते. कारण शिक्षण शिक्षणाशिवाय जीवनाला काही अर्थच नाही. म्हणूनच जाता जाता एवढेच म्हणेन, शिक्षण हेच असे जीवन शिक्षण हेच असे जीवनाचा अर्थ, त्याविना जीवन असे व्यर्थ, त्याविना जीवन असे व्यर्थ. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.